नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय एकतीस पॉईंट तीन सोडविणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, येथे आपल्याला झिरो पॉईंट थ्री एमधून झिरो पॉईंट सहा ए मायनस करायचे आहेत. तर पहा, पॉईंट नंतर एक अंक आहे आणि येथे पॉईंट नंतर दोन अंक आहेत. आपल्याला वजाबाकी करण्यासाठी पॉईंट नंतर सारखे अंक पाहिजेत. येथे एकच अंक आहे, म्हणजे झिरो पॉईंट तीनला आपण असं लिहू शकतो आणि यामधून वजा करायचे आहेत आपल्याला झिरो पॉईंट झिरो सहा, झिरो पॉईंट झिरो सहा. हे ए आहेत, हे पण ए आहेत. दहातून सहा गेले चार, म्हणजे वजाबाकी काय येईल? झिरो पॉईंट चोवीस येणार आहे. हे ए होतील, बरोबर आहे. म्हणजे याची किंमत किती आली? झिरो पॉईंट चोवीस ए आलेली आहे. तर आता आपल्याला समीकरण कसं दिलं आहे? झिरो पॉईंट तीन ए मायनस झिरो पॉईंट झिरो सहा ए बरोबर झिरो पॉईंट बारा दिलेली किंमत. तर याची वजाबाकी आपण किती काढली? झिरो पॉईंट चोवीस ए बरोबर झिरो पॉईंट बारा. आपल्याला एची किंमत काढायची आहे, म्हणजे ए बरोबर झिरो पॉईंट बारा, हे झिरो पॉईंट चोवीस येथे गुणाकारामध्ये आहेत, इकडे आल्यावर भागाकारामध्ये येतील झिरो पॉईंट चोवीस. पहा, आता पॉईंट नंतर सारखेच अंक आहेत, दोन अंक पॉईंट नंतर आहेत, पॉईंट नंतर दोन अंक आहेत आणि भागाकार आहे, म्हणजे पॉईंटचा विचार केला नाही तरी चालेल. याचं उत्तर काय येईल? बारा भागिले चोवीस. पहा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. उत्तर काय आलं आपलं? एक भागिले दोन. एक भागिले दोन म्हणजे काय? झिरो पॉईंट पाच, म्हणजे अर्धा, म्हणजे झिरो पॉईंट पाच. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे आपल्याला एक्सचीच किंमत काढायची आहे, टू एक्स भागिले आठ, म्हणजे आपण असं लिहू शकतो टू एक्स भागिले आठ बरोबर काय दिलेलं आहे? एक्स मायनस तीन. आता हे आठ येथे भागाकारामध्ये आहेत, आपण गुणाकारात पास करू, म्हणजे काय होईल? टू एक्स बरोबर या साईडला गेल्यानंतर आठ हे एक्स मायनस तीन, म्हणजे काय होईल? टू एक्स बरोबर हा गुणाकार करून घेऊ, आठ एक्स मायनस चोवीस होईल. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे एक्स आपण या साईडला आणू, मायनस आठ एक्स होतील आणि या साईडला मायनस चोवीस राहतील, बरोबर आहे. पहा, ही वजाबाकी किती येईल? मायनस सहा एक्स बरोबर मायनस चोवीस. समीकरण आहे आणि दोन्ही बाजूला मायनस मायनस आहेत, कॅन्सल केले तरी चालेल, म्हणजे काय राहील? सहा एक्स बरोबर चोवीस. यावरून एक्सची किंमत किती येईल? चोवीस भागिले सहा, सहा एक सहा, सहा चौक चोवीस, म्हणजे एक्सची किंमत किती आली? चार.
म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, येथे पण आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. तर दिलेलं समीकरण आपण लिहून घेऊ. एक्स भागिले तीन मायनस सात भागिले नऊ बरोबर वीस भागिले नऊ आहे. तर पहा आता हा तिरपा गुणाकार करू आपण आणि हा तिरपा गुणाकार केला, नऊ गुणिले एक्स नऊ एक्स होतील, मायनस तीन गुणिले सात एकवीस भागिले नऊ गुणिले तीन सत्तावीस बरोबर वीस भागिले नऊ. पहा आता हे सत्तावीस आपण या बाजूला पास करू, कारण आपल्याला फक्त एक्सची किंमत काढायची, या बाजूला फक्त एक्स राहायला पाहिजे आपला. तर नऊ एक्स वजा एकवीस बरोबर हे वीस भागिले नऊ हे सत्तावीस गुणाकारामध्ये येतील. पहा नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस होईल, म्हणजे नऊ एक्स मायनस हे एकवीस, वीस गुणिले तीन म्हणजे साठ होतील. आपल्याला एक्सची किंमत काढायची, त्यामुळे एकवीस या बाजूला आपण पास करू, म्हणजे काय होईल नऊ एक्स बरोबर साठ, इकडे मायनस आहे तर इकडे आल्यावर प्लस होतील, प्लस एकवीस. पहा नऊ एक्स बरोबर हे किती होतील एक्क्याऐंशी, दोघांची बेरीज एक्क्याऐंशी येणार आहे. आपल्याला एक्स पाहिजे म्हणजे एक्क्याऐंशी हे नऊ भागाकारामध्ये येतील, नऊ एक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, म्हणजे एक्सची किंमत किती आली नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चौथा प्रश्न, ऋग्वेदकडे रुपये दहाच्या जितक्या नोटा आहेत त्याच्या तिप्पट रुपये पाचच्या नोटा ऋषांतकडे आहेत. पहा ऋग्वेद आणि ऋषांत, ऋग्वेदकडे दहाच्या दहा ऋग्वेदकडे दहा रुपयाच्या नोटा आहेत आणि ऋषांतकडे पाच रुपयाच्या नोटा आहेत. तर ऋग्वेदकडे दहा रुपयाच्या जेवढ्या नोटा आहेत त्याच्या तिप्पट नोटा पाचच्या ऋषांतकडे आहेत. म्हणजे ऋग्वेदकडे दहाच्या नोटा किती आहेत माहिती नाही आपल्याला, समजा एक्स नोटा आहेत, तर ऋषांतकडे किती होतील मग तीन एक्स होतील. ह्या काय आहेत नोटा, दहा रुपयाच्या नोटा आणि पाच रुपयाच्या नोटा, आणि ही काय नोटांची संख्या एक्स आणि थ्री एक्स, म्हणजे नोटांची संख्या ही नोटांची संख्या एक्स आणि तीन एक्स. आता ही नोटांची रक्कम काढू आपण. नोटांची रक्कम पहा, दहा रुपयाच्या जर पाच नोटा असतील तर रक्कम किती होईल पन्नास होईल. दहा रुपयाच्या दोन नोटा असतील तर रक्कम किती होईल वीस होईल. येथे दहा रुपयाच्या नोटा किती आहेत एक्स आहेत, म्हणजे किंमत किती होणार आहे दहा गुणिले एक्स दहा एक्स. त्याप्रमाणे ही पण रक्कम किती होणार आहे पाच गुणिले तीन पंधरा एक्स.
पहा, एकूण रुपये किती आहेत? तीनशे रुपये आहेत. म्हणजे जर आपण दहा एक्स आणि पंधरा एक्स यांची बेरीज केली तर किती यायला पाहिजे? तीनशे रुपये एवढी यायला पाहिजे. तर आता हे किती होतील? पंचवीस एक्स होतील, बरोबर तीनशे. यावरून एक्सची किंमत काढता येईल तीनशे भागिले पंचवीस, म्हणून एक्स बरोबर पंचवीस एक पंचवीस, पाच राहतील, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे एक्सची किंमत किती येईल? बारा. एक्सची किंमत बारा आली तर आपल्याला काय काढायचं आहे? ऋषांतकडील नोटांची संख्या. ऋषांतकडील नोटांची संख्या किती आहे? तीन एक्स आहे. आपण एक्सची किंमत काढलेली आहे, म्हणजे नो ऋषांतकडील नोटांची संख्या तीन एक्स आहे. एक्सची किंमत बारा आलेली आहे, म्हणजे तीन गुणिले बारा, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, या समीकरणामध्ये एक्सची किंमत किती आहे हे आपल्याला काढायचं आहे. समीकरण या या प्रकारे आहे, तीन एक्स प्लस बारा आणि बरोबर चार एक्स मायनस पाच. हे वन अपॉन थ्री आहेत, येथे एक छेद तीन आहेत, तर याने याला गुणाकार करू आणि एक छेद तीनने आपण याला पण गुणाकार करू. म्हणजे कसं होईल पहा, एक छेद तीन हे तीन एक्स होतील, हे प्लस साईन आणि एक छेद तीन हे गुणिले बारा बरोबर आहे, आणि चार एक्स मायनस पाच. पहा, तीन तीन कॅन्सल होतील, म्हणजे येथे काय राहील फक्त एक्स आणि तीन एक तीन, तीन चौक बारा, म्हणजे चार राहतील आणि बरोबर चार एक्स मायनस पाच. पहा, आपल्याला एक्सची किंमत काढायची, त्यामुळे एक्स चार एक्सची टर्म आपण या बाजूला आणू, म्हणजे एक्स मायनस फोर एक्स होतील, तर इकडे मायनस पाच हे चार मायनसमध्ये येतील, प्लस एक्स आणि मायनस फोर एक्स दोघांची वजाबाकी होणार आहे, मायनस तीन एक्स होतील आणि येथे मायनस नऊ होतील. पहा, दोन्ही बाजूला मायनस साईन आहे, कॅन्सल करू आपण, तर तीन एक्स बरोबर नऊ, त्यावरून एक्सची किंमत काय येईल? नऊ भागिले तीन, म्हणजे एक्स बरोबर तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. सहावा प्रश्न, वीस वर्षानंतर राहुल व शार्दूल यांच्या वयांची बेरीज एक्स वर्षे होईल. पहा, वीस वर्षानंतर, वीस वर्षानंतर राहुल व शार्दूल, समजा राहुलसाठी आर आणि शार्दूलसाठी एस घेऊ आपण. राहुल आणि शार्दूल ह्या दोघांच्या वयांची बेरीज किती आहे? एक्स होईल. पहा, राहुल आणि शार्दूल दोघांच्या वयांची बेरीज वीस वर्षानंतर एक्स होईल. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज किती असेल हे काढण्यासाठी प्रथम आजचे वय काय असेल ते आपण काढू. म्हणजे आ वीस वर्षानंतर बेरीज ही आहे तर आजचे वय काय होईल? आजचे वय हे वीस वर्षानंतर होती बेरीज, तर आजचे काय असेल म्हणजे यामधून वीस वर्षे मायनस होईल, बरोबर आहे. म्हणजे आरचं जे वय असेल त्यामधून वीस वर्षे मायनस होतील आणि प्लस शार्दूलचं जे वय असेल त्यामधून वीस वर्षे मायनस होतील. पण येथे किती मायनस होतील? हे मायनस वीस आणि हे मायनस वीस म्हणजे दोघांचे मिळून मायनस चाळीस करावं लागतील आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे आजचे वय दोघांचं किती येणार आहे? एक्स मायनस चाळीस. तर आपल्याला पाच वर्षापूर्वी काढायचं आहे. मग पाच वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी किती असेल? यामध्ये अजून पाच मायनस करावं लागतील आपल्याला. हे आजचं वय झालेलं आहे. पाच वर्षापूर्वी म्हणजे पाच वर्षे अजून कमी करावं लागतील, म्हणजे आर मायनस वीस त्यामधून पाच वर्षे वजा करावं लागतील. राहुलचं जे वय आहे त्यामधून पाच वर्षे मायनस केले. त्याप्रमाणे शार्दूलचं आजचं वय त्यामधून पाच वर्षे मायनस केले. पहा आपण येथे मायनस पाच केलेत, येथे मायनस पाच केलेत, म्हणजे या बाजूला काय होईल? एक्स मायनस दहा होणार आहे, एक्स मायनस चाळीस, बरोबर आहे. आणि त्यामधून दहा मायनस होतील, म्हणजे हे किती होतील? एक्स मायनस दहा मायनस चाळीस म्हणजे मायनस पन्नास, एक्स मायनस पन्नास वर्ष. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एका संख्येची सात पट एकवीस आहे हे विधान कोणत्या प्रकारे लिहितात? पहा, एका संख्येची सात पट, समजा आपल्याला संख्या माहीत नाही कोणती, समजा एक समजू आपण, त्या संख्येची सात पट म्हणजे सातने गुणावे लागेल. एकवीस आहे, एकवीस आहे, उत्तर काय आलं? सात एक्स बरोबर एकवीस, सात एक्स बरोबर एकवीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, आठवा प्रश्न, माझ्या आजीचे वय माझ्या बहिणीच्या वयाच्या तिप्पट आहे. आता बहिणीचे वय किती आहे माहीत नाही आपल्याला, पण आजीचे वय किती आहे? बहिणीच्या वयाच्या तिप्पट आहे, म्हणजे आपण बहिणीचे वय एक समजू. समजा बहीण बहिणीचे वय एक्स वर्ष. मग आजीचे वय किती होईल? बहिणीच्या वयाच्या तिप्पट, म्हणजे आजीचे वय किती होणार आहे? आजीचे वय, बहिणीचं वय एक्स आहे, त्याच्या तिप्पट म्हणजे तीन एक्स होणार आहे. मी माझ्या बहिणीपेक्षा चार वर्षांनी लहान आहे, म्हणजे माझे वय किती असणार आहे? स्वतःचे वय, माझे वय बहिणीपेक्षा चार वर्षांनी लहान, बहिणीचं वय एक्स आहे म्हणजे एक्स मायनस चार होणार आहे. व माझ्या भावापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे, मग भावाचे वय किती असेल? भावाचे वय भावाचे वय पंधरा वर्षे आहे. भावाचे वय किती दिले आपल्याला? पंधरा वर्ष. मी माझ्या भावापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे, माझे वय किती आहे? एक्स मायनस चार आणि भावापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे म्हणजे भावाचं वय किती आहे? पंधरा, दोन वर्षांनी मोठा आहे म्हणजे एक्स मायनस चार ही किंमत किती असणार आहे? सतरा असणार आहे, कारण भावाचे वय किती आहे? पंधरा आणि भावापेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे सतरा, म्हणजे एक्स मायनस चार बरोबर सतरा असेल. मग एक्स बरोबर किती असेल? सतरा अधिक चार म्हणजे एक्स बरोबर एकवीस. एक्स किंमत कशी झाली? बहिणीची आलेली आहे, म्हणजे बहिणीचं वय एकवीस आहे. आपल्याला काय विचारलं आहे? आजीचे वय किती? आजीचे वय किती? आजीचे वय किती आहे? तीन एक्स. आजीचे वय तीन एक्स आहे. एक्स म्हणजे किती? एकवीस, म्हणजे तीन गुणिले एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट वर्ष. आजीचे वय किती असेल? त्रेसष्ट वर्ष, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट नववा प्रश्न मित्रांनो, दोन क्रमागत ऋण संख्यांची बेरीज मायनस पंचेचाळीस आहे. दोन क्रमागत ऋण संख्या, क्रमागत म्हणजे काय? सिरियल न येणाऱ्या. समजा एक्स घेतली तर पुढची एक्स प्लस वन असेल, या झाल्या क्रमागत, परंतु ऋण पाहिजे आपल्याला, म्हणून हे मायनस घ्यावे लागेल आणि ही पण संख्या मायनस घ्यावी लागेल. म्हणजे ही संख्या आपण मायनस एक्स घेतली तर ही कोणती होईल? मायनसने गुणाकार करून घेऊ, म्हणजे मायनस एक्स मायनस एक. पहा ह्या या दोन संख्या झाल्या क्रमागत ऋण संख्या, यांची बेरीज दिली आपल्याला पंचेचाळीस मायनस पंचेचाळीस. या दोन संख्यांची बेरीज आपल्याला मायनस पंचेचाळीस दिलेली आहे, म्हणजे मायनस एक्स आणि प्लस ही संख्या मायनस एक्स मायनस एक बरोबर मायनस पंचेचाळीस, minus x minus x minus one बरोबर मायनस पंचेचाळीस होईल. बरोबर आहे. दोघांची बेरीज केली आपण, मायनस एक्स आणि मायनस एक्स म्हणजे मायनस दोन एक्स होतील आणि मायनस एक बरोबर मायनस पंचेचाळीस. पहा मायनस दोन एक्स बरोबर मायनस पंचेचाळीस, हा एक या बाजूला प्लस होणार आहे, म्हणजे मायनस दोन एक्स बरोबर मायनस चौवेचाळीस होतील.
म्हणजे मायनस दोन एक्स बरोबर दोन्ही बाजूला मायनस मायनस आहेत, कॅन्सल झाले, तर काय होईल, हे दोन एक्सच राहतील आणि बरोबर चौवेचाळीस. म्हणजे एक्स बरोबर काय येईल, चौवेचाळीस भागिले दोन, म्हणजे बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, एक्सची किंमत किती येईल, बावीस. म्हणजे एक्स बरोबर बावीस आलेली आहे. तर आता आपण संख्या कोणत्या येतील त्या, एक्स एक्सची किंमत बावीस टाकायची, जेथे एक्स आहे तेथे बावीस टाकायचं. आपली पहिली संख्या कोणती आहे, मायनस एक्स, म्हणजे मायनस बावीस होणार आहे. आणि दुसरी संख्या मायनस एक्सच्या ठिकाणी बावीस आणि मायनस एक, म्हणजे ही संख्या कोणती होणार आहे, मायनस बावीस मायनस एक म्हणजे मायनस तेवीस. म्हणजे दोन संख्या कोणत्या असतील, मायनस बावीस एक आणि मायनस तेवीस एक. आता या दोन संख्या मिळाल्या आपल्याला, मायनस बावीस आणि मायनस तेवीस. यापैकी मोठी संख्या कोणती, त्यातील मोठी संख्या कोणती हे विचारलेलं आहे. आता मायनस बावीस मोठे आहेत का मायनस तेवीस मोठे आहेत? आपल्याला वाटते मायनस तेवीस मोठे आहेत, परंतु नाही, मायनस बावीस मोठे असतात. मायनस बावीस मोठे आहेत मायनस तेवीसपेक्षा. जर या दो दोन्ही संख्या धन असतील तर तेवीस मोठे असतील बावीसपेक्षा, परंतु दोन्ही संख्या ऋण असतील तर बावीस मोठे असतील, मायनस बावीस मोठे आहेत. येथे दोन्ही पण पर्याय आहेत, मायनस बावीस. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. पहा, येथे दोन क्रमागत संख्या विचारल्या होत्या, येथे क्रमागत दोनच संख्या आहेत, मायनस बावीस आणि मायनस तेवीस. मायनस पंधरा आणि मायनस तीस या क्रमागत नाहीत, त्यामुळे ह्या दोन पर्यायापैकी उत्तर असायला पाहिजे. त्यापैकी आपल्याला मोठी संख्या म्हणजे मायनस बावीस किंवा मायनस तेवीस येथेच आपल्याला ठरविता आलं असतं, परंतु कसं काढलेलं आहे आपण त्यासाठी एक प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढील समीकरणात एक चल समीकरण कोणते? पहा, येथे थ्री एक्स म्हणजे एक्सचा घातांक किती, एकच आहे. येथे एक्सचा घातांक दोन होईल, येथे एक्सचा घातांक गुणाकार केल्यानंतर दोनच होणार आहे, वर्ग होईल, आणि येथे पण एक गुणाकार केला तर दोन होईल. आपल्याला कसं पाहिजे, ए एक्स प्लस बी याप्रमाणे पाहिजे. पहा, म्हणजे घातांक किती पाहिजे एक्सचा, एकच पाहिजे आपल्याला. येथे वर्ग होतोय म्हणून हे एक चल समीकरण नाही, हे पण एक चल समीकरण होणार नाही आहे, कारण गुणाकार केला तर एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्गच होईल येथे. येथे पण गुणाकार केला तर एक्सचा वर्ग होईल, म्हणजे हे पण एक चल समीकरण नाही, फक्त पहिलं बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे एक्सची किंमत काढायची आहे, तिरपा गुणाकार करू आपण. दिलेलं समीकरण पाच एक्स मायनस सोळा भागिले सात एक्स मायनस अठरा बरोबर, तर आता तिरपा गुणाकार करू, तर काय होईल, या तीनने पाच एक्स मायनस सोळा बरोबर ह्या दोनने गुणावे लागेल सात एक्स मायनस अठराला. तर पहा पाच त्रिक पंधरा होतील, पंधरा एक्स मायनस सोळ त्रिक अठ्ठेचाळीस होतील, बरोबर सात दोन्ही चौदा एक्स होतील मायनस अठरा दोन्ही छत्तीस होतील. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एक्स चौदा एक्स या बाजूला आणू म्हणजे पंधरा एक्स मायनस चौदा एक्स होतील आणि या बाजूला मायनस छत्तीस हे या बाजूला गेल्यानंतर प्लस होतील, प्लस अठ्ठेचाळीस. पहा पंधरा एक्समधून चौदा एक्स गेले, फक्त एक्स राहील आणि दोघांची वजाबाकी केली, अठ्ठेचाळीसमधून छत्तीस गेले, बारा राहतील. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट बारावा प्रश्न, आज श्रेयाच्या वयाच्या चार पट तिच्या आईचे वय आहे. समजा श्रेयाचे वय आपण एक्स समजू, समजा श्रेया श्रेयाचे वय एक्स आहे तर आईचे वय किती आहे? चार पट आहे श्रेयापेक्षा. मग आईचे वय किती होणार आहे? चार एक्स. आईचे वय चार एक्स. सहा वर्षानंतर म्हणजे सहा वर्षानंतर सहा वर्षानंतर सहा वर्षानंतर श्रेयाचे वय किती असेल? एक्स प्लस सहा हे श्रेयाचं वय होईल, बरोबर आहे. श्रेयाचं सहा वर्षानंतर आणि सहा वर्षानंतर आईचे वय किती होणार आहे? चार एक्स अधिक सहा, सहा वर्षे वाढतील. आ आईचे वय सध्याचं किती आहे? चार एक्स, त्यामध्ये सहा वर्षे वाढतील, हे आईचं वय होणार आहे. तर सहा वर्षानंतर आईचे वय श्रेयाच्या वयाच्या अडीच पट होईल. पहा सहा वर्षानंतर आईचे वय, सहा वर्षानंतर आईचं वय किती आहे? चार एक्स प्लस सहा हे किती होणार आहे? श्रेयाच्या वयाच्या अडीच पट होणार आहे. श्रेयाचं वय सहा वर्षानंतर किती येणार आहे? एक्स प्लस सहा, त्याच्या अडीच पट होईल. अडीच म्हणजे काय? पाचच्या अर्धे, म्हणजे यालाच आपण कसं लिहिलेलं आहे? पाच भागिले दोन, पट म्हणून गुणाकार. चार एक्स प्लस सहा बरोबर पा पाचने हा गुणाकार करून घेऊ आपण कंसाचा आणि भागिले दोन आहेत म्हणजे पाच एक्स होतील प्लस पाच सकत तीस होतील आणि हे भाग भागाकारात दोन राहतील. आता हे भागाकारातले दोन आपण या साईडला पास करू म्हणजे येथे गुणाकारामध्ये येतील दोन गुणिले चार एक्स प्लस सहा बरोबर या बाजूला काय राहील? पाच एक्स प्लस तीस.
दोन एक कंस गुणाकार करून घेऊ. चार दोन्ही आठ एक्स प्लस बारा होतील बरोबर पाच एक्स प्लस तीस. पहा आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे तर आपण आठ एक्स हे पाच एक्स या बाजूला आणले, मायनस पाच एक्स हे तीस आणि बारा या बाजूला गेले तर मायनस बारा. आठमधून पाच गेले तीन एक्स बरोबर तीसमधून बारा गेले राहतील अठरा. एक्स बरोबर काय येईल? अठरा भागिले तीन, तीन एक तीन, तीन सख अठरा, म्हणजे एक्सची किंमत किती येणार आहे? सहा. एक्स बरोबर सहा. एक्सची किंमत सहा आली. सहा. आपल्याला काय विचारलं आहे? श्रेयाचे आजचे वय किती? श्रेयाचे आजचे वय किती आहे? एक्स आहे, म्हणून सहा वर्ष. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे. नेक्स्ट, अमेयकडील तीनशे साठ रुपये रकमेत एकूण किती आहेत? तीनशे साठ रुपये अमेयजवळ आहेत. पहा, रकमेत पन्नास रुपयांच्या नोटांच्या काही नोटा पन्नास रुपयाच्या आहेत, काही पन्नास रुपयाच्या नोटा आहेत. समजा ह्या नोटा पन्नास रुपयाच्या, काही दहा रुपयाच्या नोटा आहेत आणि काही पाच रुपयाच्या नोटा आहेत. या काय आहेत? नोटाचे प्रकार आहेत. नोटा या प्रकारच्या आहेत. पन्नास रुपयांच्या नोटांच्या दुप्पट दहा रुपयाच्या नोटा आहेत. समजा पन्नास रुपयाच्या नोटा किती? एक्स समजू आपण. ही काय नोटांची संख्या होईल एक्स म्हणजे पन्नास रुपयांच्या नोटांच्या दुप्पट दहा रुपयाच्या नोटा आहेत, म्हणजे ह्या किती होतील? टू एक्स होतील, बरोबर आहे. व बाराने जास्त पाच रुपयाच्या नोटा आहेत, म्हणजे पन्नास रुपयाच्या नोटापेक्षा एक्सपेक्षा बारा नोटा जास्त आहेत पाच रुपयाच्या नोटा. तर आता पहा, ह्या काय झाल्यात? नोटांची संख्या झाली. या नोटांचे प्रकार झालेत. ही नोटांची संख्या झालेली आहे, ही नोटांची संख्या झालेली आहे. तर आता रक्कम काढता येईल आपल्याला, यांची किंमत किती होते? पन्नास रुपयाच्या जर एक्स नोटा असतील तर त्याची किंमत किती होईल? पन्नास एक्स होईल. दहा रुपयाच्या दोन एक्स नोटा आहेत म्हणजे वीस एक्स होतील, किंमत किती होईल? वीस एक्स. आणि हे हा गुणाकार किती होणार आहे? पाचने गुणायचं एक्स प्लस बाराला, म्हणजे पाच एक्स आणि प्लस पाच गुणिले बारा म्हणजे साठ होईल. पहा, म्हणजे नोटांची रक्कम किती आहे? ही रक्कम, ही रक्कम आणि ही रक्कम तिन्ही मिळून किती आहे? तीनशे साठ रुपये. म्हणजे पन्नास एक्स प्लस वीस एक्स प्लस पाच एक्स प्लस साठ बरोबर किती? तीनशे साठ. पहा, ही सगळ्यांची बेरीज केली आपण, पन्नास साठ सत्तर आणि पाच पंच्याहत्तर होतील. पंच्याहत्तर एक्स, त्यामध्ये साठ मिळवायचे नाही कारण याला एक्स नाही आहे. पंच्याहत्तर एक्स आणि हे प्लस साठ बरोबर तीनशे साठ.
पंच्याहत्तर एक्स बरोबर तीनशे साठ, हे साठ मायनस होतील, म्हणजे पंच्याहत्तर एक्स बरोबर तीनशे राहतील. यावरून एक्सची किंमत काय होईल? तीनशे भागिले पंच्याहत्तर बरोबर पंच्याहत्तर कंप्लीट चारचा भाग जाईल पहा, म्हणजे एक्सची किंमत किती येईल? चार. आपल्याला काय विचारलेलं आहे तर सर्व प्रकारच्या एकूण नोटा किती, एकूण नोटांची संख्या किती आहे सगळी, ती आपल्याला बेरीज करायची आहे. पहा ह्या किती आहेत? एक्स नोटा आहेत, ह्या टू एक्स आहेत आणि ह्या एक्स प्लस बारा आहेत. तर सर्वांची बेरीज करायची आपल्याला, म्हणजे x plus two x plus x plus बारा ही पूर्ण बेरीज करायची आपल्याला. एक्सची किंमत चार आलेली आहे, म्हणजे या चार नोटा आहेत, चार दोन्ही आठ नोटा आहेत. एक्सची किंमत चार आहे म्हणजे ह्या चार नोटा आहेत आणि ह्या बारा. सगळ्यांची बेरीज केली आपण, बारा आणि आठ वीस आणि हे आठ अठ्ठावीस, म्हणजे किती नोटा असतील सगळ्या मिळून अठ्ठावीस. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.